सुरेखाताई बोराडे, सुनीताताई बोराडे यांचा प्रवेश आदरणीय शिवसेना सचिव यांनी करावा अशी विनंती करतो. काय म्हणतो तसं नाही, प्रवेश घ्यावा लागणार घ्या.
आले का?
पंचायत समितीच्या सदस्या सन्माननीय नीलमताई अजिंक्य घोलप गण बारव यांचा त्या ठिकाणी सन्मान करावा. आणि इकडचा गण तांबे
कमलताई.
नाही, ह्या पण सरपंच आणि त्या पण सरपंच.
राजू
आदरणीय कमलताई शेळकंदे या सरपंच आहेत, अतिशय प्रभावी काम केले त्यांनी आणि त्यांचा सुद्धा प्रवेश होऊन त्यांना तांबे गणाचे शिवसेनेचे उमेदवारी देत असताना त्या पंचायत समिती सदस्य झाल्या म्हणून मी या ठिकाणी त्यांचा प्रवेश घेत आहे.
महेंद्र
ड्रॉप कर दिया. स्वागताबरोबर साहेब, हा जो उमेदवार आहे हा आपला हा शिवसेना
ते तर म्हणले मी कुठल्या अपेक्षेने आलोच नाही.
विजय उमेदवारी.
प्रवेशाची
राजू आले का?
नाही, तुम्ही राहणार तुमच्या असे महेंद्र बाबाजी सदाकाळ आमच्या बाबाजी हे आता आमच्या पंचायत समितीचे उमेदवार झालेले आहेत.
आपला उमेदवार
याची लढाई मोठ्या पैलवानाबरोबर होणार आहे, पण हा आमचा पैलवान त्यांना शंभर टक्के चितपट करणार आहे.
मोठा पैलवान.
सन्माननीय अजिंक्यजी घोलप माजी सरपंच या.
राहू दे, राहू दे. आपल्या गाडीत घेऊन या, आम्हाला काय करायचं?
आदरणीय काळूदादा शेळकंदे माजी पंचायत समिती सदस्य आणि आदिवासी नेते, गिरणा कारखान्याचे अध्यक्ष.
एक मिनिट.
काढू इकडे.
काळू दादा इकडे बघ.
आदरणीय मारुती शेठ डुबाजी वा वायाळ माझे मित्र आणि विशेषत्वाने या अजिंक्यचे सासरे आणि नीलमताईचे वडील आहेत ते. सन्मान्य सांगडे साहेब हडसरचे सरपंच.
आदरणीय अरुणजी केदार, अरुणजी केदार. सन्माननीय अनुरागजी फापाळे,
पाहिजे इकडून राजू तुम्ही दोघे या. पाहिजे राजू तुम्ही दोघे या.
सन्माननीय वायजी गायकर साहेब, उपाध्यक्ष राष्ट्रवादी. चांगला पोरगा होता साहेब, हा एकदम अध्यक्ष राहिलं होतं. उपाध्यक्ष राष्ट्रवादी.
वाईट पक्का जड झालाय, वाईट मोठं जड झालं.
संतोषजी खिल्लारी सरपंच शिंदे.
संदीप सचिन
प्रवेशाची काय नाही, शांतता बोलतो या दत्तोबा.
मोबाईलमध्ये आल्यानंतर सचिन
सन्मान्य किरण काळू शेळकंदे सरपंच. या. त्याच्यानंतर केशव डुबाजी वायाळ सरपंच उसराण.
केशव आलाय.
सन्मान्य सचिनजी डाके. या. राजू गायकर या सरपंच.
सरपंच आंबेगाव.
सरपंच आंबेगौडे साहेब, चांगलं गायकर. काय नाव? उदा वाळा कोळी, सचिन डाके नाभिक संघटनेचे.
कुडगे.
एक एक सांगत आम्हाला.
सुरेश लांडे. सुरेश लांडे.
चला बंडबद्ध उतळे आणि ते काय कोळी कोळी काय
कुंदन संदीप घ्या, कुंदन आणि असेच घ्या ना एक
दोन मिनिटं. संदीपजी मुंडे
संदीप वाळकुळे या.
या. घनश्याम बांबळे, घनश्याम बांबळे,
कुंदन बगाड.
कुंदन बगाड, घनश्याम कुंदन बगाड.
संभाजी जावरे उपसरपंच हेवरे.
कोण राहिला अजून?
शिवाजी बोराडे, शिवाजी बोराडे उपसरपंच.
शिवाजी बोराडे,
संभाजी जावळे, संभाजी जावळे हिवरे.
उपसरपंच देवळे.
संभाजी संभाजी बाबा जावळे, मी नाव घेऊ. हा दादा, मी नाव घेऊ. किसन कोकणे, किसन कोकणे,
किसन कोकणे, चिमाजी धावडे.
चिमाजी जावळे, जनकू बोराडे,
एक मिनिट. संभाजी जावळे, संभाजी बरे का?
बिलाल बिलाल गोले, बिलाल गोले, विठ्ठल बोराडे, तो आमचाच आहे. माऊली लांडे,
चला माऊली लांडे,
जनकू बोराडे,
जनकू बोराडे, माऊली लांडे,
सेवानिवृत्त अधिकारी दादा, सेवानिवृत्त अधिकारी आंबेरे साहेब या, या आंबेरे साहेब ये.
आंबेर साहेब या.
बिलाल, बिलाल ये.
बिलाल गोल्हे.
धर्मा सरवदे उपसरपंच.
उपसरपंच कडकुंबे. ये इकडे चल. जनकू बोराडे
चला धर्मा सरोदे उपसरपंच.
बुधा बुळे या.
उप उपसरपंच
प्रकाश बोराडे उपसरपंच. दिवटे साहेब तुम्ही या.
रामदास दिवटे, रामदास दिवटे उपसरपंच.
जालिंदर निगळे युवा कार्यकर्ते.
जालिंदर निगळे,
अशोक सुरेश लांडे, बुधाजी बुळे सरपंच, बुधाजी बुळे, प्रकाश बोराडे, चिमाजी शिंगाडे.
सुरेश लांडे घेणार रे.
त्याच्यानंतर दादा गेले गेले.
कोतावडेचे सरपंच सन्माननीय उत्तमजी घुले साहेब, सन्माननीय रामदासजी घुले, रामदासजी घुले, प्रकाशजी शिंदे, रामदासजी आमले आणि प्रकाशजी शिंदे, शिवाजी शिंगाडे,
राजूरा.
माऊली
बुधाबुळे, बुधा बुधाबुळे सरपंच बुधाबुळे, तुषार तुषारजी शेळकंदे,
सीमा शिंगाडे चला.
तुषार तुषारजी शेळकंदे थांबरे, प्रवेश होते एवढे. तुषारजी शेळकंदे, ए प्रकाश शिंदे आले का?
हा
तुझं किसन किसन कुठे गेला? सीमा ये.
घेतो घेतो. हा घेतो.
राघू रावते, राघू रावते,
राघू रावते, अशोक मुकणे, अशोक मुकणे, तानाजी लोखंडे, बाळासाहेब तळपे, बाळासाहेब तळपे, दादा बाळासाहेब तळपे, सचिन गुटे,
किसन किसन कोकणे, किसन
किसन कोकणे, माऊली लांडे. शांतता शांतता थोडा वेळ.
आले का सगळे?
माऊली लांडे, किसन दादा वायळ, सचिन गुटे, माऊली लांडे या ना, माऊली लांडे या. अरे बाबा ये सर.
ए चला, चेतन भागवाळे ओतूर, चेतन, राजेंद्र बलगडे, चला सिकंदर भाई, चलो सिकंदर इनामदार, my dear. Sameer Dongre आपला
नाही ना तिथे नाना
माऊली काय येत
माजी सरपंच जानकू यमुना गारे या.
उदापूरचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय पांडुरंगजी बेळे या,
या.
पांडुरंगजी बेळे
कांचन ताईला घेतलं, कांचन ताई दिलं.
या या
या
सुरेश दारकू लांडे
जाऊ पुढं.
या या पुढे या, या पुढे. हा
हा परत वाटलं हे करा.
हा थांब जरा, एवढं होतं ते गारे ताई.
उदापूर ऐका, विठ्ठलराव, विठ्ठलराव बसा.
धनाजी.
बोराडे का? धनाजी बोराडे.
धनाजी बोराडे या. आपला जो गट आहे माळशेजचा
ऐका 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 ऐका.
डिंगोरे उदापूर, आता काय गटाचं नाव आहे आपल्या?
डिंगोरे उदापूर.
डिंगोरे उदापूर या गटाच्या जिल्हा परिषदच्या सदस्या सिंधुताई कैलास गारे यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि साहेब त्यांना शुभेच्छा देतो. ही आपली सीट सुद्धा निवडून येणार आहे. अतिशय चांगलं काम आहे. सरपंच राहिलेले आधी या कमलताई सारख्या आणि शिक्षक आहेत, एम ए बी एड आहे.
शिक्षक आहे, एम ए डी
विचार नाही ना.
त्यानंतर आमचे आले का मेमणे आले का खालचं सेट संजय मेमाणे मिसेस आहेत ना आपल्याला, आले का?
हे सगळे कार्यकर्ते कुठल्या कुठल्या पक्षातले आले?
हे सगळे माझ्या जुन्नर तालुक्यातले आले.
पक्ष पक्ष तालुक्यातले आहेत?
माणूस हा पक्ष,
अच्छा, माणूस हा पक्ष.
माणूस हा पक्ष आणि माझी माती हा माझा धर्म. या सगळ्या भिंती ना, या भिंती पाडल्या पाहिजेत. आपण सर्वांनी या शिवभूमीचा सन्मान करून विकासाची उंची घेतली पाहिजे. खरं तर आपल्या सर्वांची एकच अपेक्षा असते, कोणी कुठल्या जरी पक्षात काम करत असले राजकीय, तर शेवटी समाजाची सेवा आणि या तालुक्याला विकासाची उंची ही आपल्या सर्वांची कर्तव्याची बाजू आहे. त्यामुळे इथे जे काही लोकांचे स्वागत झाले आणि सर्व जे आपल्याबरोबर काम करत जे प्रवेश झाले ते प्रवेश म्हणजे आता कुटुंबात झालेले आहेत. आणि मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये आठच्या आठ जिल्हा परिषद आणि सोळाच्या सोळा पंचायत समिती आम्ही शंभर टक्के निवडून आणू. हा विडा आपण उचललेला आहे. बघा, चॅलेंज घ्यायचं ना साहेब तर अतिशय जबाबदारीचं चॅलेंज घ्यायचं, म्हणजे अवघड काम सोपं करायचं, हे अवघड काम आहे. आणि ह्या मोहिमेत म्हणजे जसे पूर्वी सिंहगड कोणी घ्यायचा, तोरणा कोणी घ्यायचा, नाही का, प्रतापगड कोणी घ्यायचा, तसे आता हे आठ गड आहेत. गड आहे की नाही गड? हे उदापूर डिंगोरे हा एक गड, पिंपळवंडी आळे हा एक गड, गड हा एक गड, हे किल्ले आहेत थोडक्यात. आणि हे सगळे किल्ले आपल्याला जिंकायचे आहेत. आणि आता हे सगळे आमचे सगळे मावळे आणि मी स्वतः त्यातला एक प्रमुख मावळा, आमच्या जुन्नरचा मावळा, आम्ही सगळे जबाबदारी काम करू.
जुन्नरचा मावळा.
खोडदगड, खोडदगड,
हा सगळे गड, सगळे गड आपले आहेत.
बोरीगड.
बोरीगड, खोडदगड, नारंगाव, वारवडीगड, हे सगळे गड आपण शंभर टक्के जिंकू. मला काय करायचंय, महाराष्ट्रामध्ये एक नाव करायचंय शिवभूमीचं. खरं सांगू, माझा एक स्वार्थ आहे, तो स्वार्थ असा आहे, छत्रपती शिवरायांच्या या तालुक्याने जर समजा हा जर विक्रम केला, करू शकते माझी जनता, जनता हुशार आहे. अहो जनता जर रिक्षाचा बटन दाबू शकते, दाबलं की नाही?
दाबलं दाबलं.
काल जर तुम्ही जरी नाही दाबलं तर जनतेने दाबलं आणि जनतेने ते रिक्षाचं बटन दाबल्या दाबल्या. शिंदे साहेब दाढीवाला माणूस लय हुशार आहे हो, हे हुशार माणसं आहे दाढीवाले. यांनी काय केलं, पंच्याहत्तर वर्षात कधीच कुठल्या आमदाराने हेलिकॉप्टर आलं नाही, ते हेलिकॉप्टर मात्र शिवभूमीमध्ये आणलं. आपण नशिबान आलो. म्हणजे तुमच्या मताला शासनाने किंबहुना एकनाथजी शिंदे साहेबांनी वाया जाऊन दिलं नाही. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, आता एक मोठा विक्रम घडवणार आहे. माझा माझा खूप प्रचंड विश्वास. कधी कधी लोक म्हणतात शरद तुमचा हा आत्मविश्वास फाजील असतो. फाजील नाही, निश्चयाचा महामेरू. कोण म्हटलंय? छत्रपती शिवाजी महाराज. कोण आहे? निश्चयाचा महामेरू. त्यामुळे ते आपले आदर्श आहेत. आणि आता निश्चय झालाय, जुन्नर तालुक्यात जुन्नर तालुका आता सज्ज झाली. या महाराष्ट्राच्या क्षितिजावर ते लिहिणार आहे. आम्ही विक्रम करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कुठल्याच तालुक्याने हा विक्रम केलेला आहे, तो पहिल्यांदा घडणार आहे शिवधनुष्याचा. आठच्या आठ जिल्हा परिषद सदस्य आणि सोळाच्या सोळा पंचायत सदस्य. ही हेडलाईन होणार आहे उद्याच्या लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, सकाळ, तुमच्या मीडियाची. ही म्हणजे ह्या विघ्नहर तर आहेत, पण या सगळ्या ज्या मास मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याची हेडिंग होणार आहे. आणि हे भाग्य जर आपल्याला मिळालं तर जुन्नर तालुक्यासारखा नशिबान तालुका दुसरा कुठला. धन्यवाद.
विजयासाठी शुभेच्छा तुम्हाला.
यस.
अहो आम्ही अहो, आम्ही लावून धरले म्हणूनच एवढं चाललंय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.